मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या शक्तीपीठ महामार्गामुळे महाराष्ट्र हा कर्जबाजारी होणार का, या प्रश्नानं सध्या डोकं वर काढलंय. या महामार्गाच्या एकंदर खर्चावरून राज्याच्या वित्त विभागानं गंभीर चिंता व्यक्त केली. भूसंपादनाचा खर्च आणि कर्जाचा वाढीव व्याजदरापोटी द्यावा लागणाऱ्या रकमेमुळे महसुली खर्चात प्रचंड कपात करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. वित्त विभागानं राज्याच्या आर्थिक स्वास्थ्यावरती याचा गंभीर परिणाम होणार असल्याचा इशारा या महामार्गाचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे मांडतावेळी दिला होता. आर्थिक संकटाचा इशारा देताना वित्त विभागानं भूसंपादन खर्च, वाढीव व्याजदर आणि अंमलबजावणीवरती अनेक प्रश्न उपस्थित केलेत. नुकतंच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या प्रस्तावाला मान्यता देण्यात आली आहे. एम एस आर डी सीने नागपूर गोवा महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी बारा हजार कोटी आणि त्यावरील संभाव्य व्याजासाठी आठ हजार सातशे सत्त्याऐंशी कोटी अशा वीस हजार सातशे सत्त्याऐंशी कोटी रकमेस प्रशासकीय मान्यता ही मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देण्यात आली आहे. मात्र भूसंपादन आणि बांधकाम खर्च धरून प्रकल्पाची संपूर्ण रक्कम तसेच हा प्रकल्प बीओटी अथवा ई पी सी अभियांत्रिकी खरेदी आणि बांधकाम यापैकी कोणत्या तत्वावरती हाती घेणार याची माहिती यात नसल्यानं तो तपशील देणं अपेक्षित असल्याचं मत वित्त विभागाचे यात मांडलंय. राज्यातील वाढणारं कर्ज आणि शक्तीपीठ महामार्गासाठी महागडा व्याजदरानं उभारण्यात येणारं कर्ज याबाबत वित्त विभागानं गंभीर चिंता व्यक्त केली आहे. या संदर्भामध्ये वित्त विभागाच्या सचिव ओ पी गुप्ता यांनी वारंवार संपर्क करण्याचा प्रयत्न करूनही संपर्क हा होऊ शकला नाही. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajitpawar यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्या सचिवांकडून अपेक्षित असा प्रतिसाद मिळाला नाही. या प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी सतरा हजार कोटी रुपये खर्च हा अपेक्षित असताना बारा हजार कोटी इतक्या निधीची मागणी का केली आहे? त्याचबरोबर उर्वरित पाच हजार कोटी रुपये कशा पद्धतीने उभारणार याची विचारणा करण्यात आली. तसेच बारा हजार कोटीमधून किती हेक्टर टक्के भूसंपादन अपेक्षित आहे याबाबत मंत्रिमंडळ प्रस्तावामध्ये सविस्तर माहिती नसल्यानं त्याचं सविस्तर विवरण विभागानं देण्याची विनंती केली आहे.